विकास झालाय नवा नवा, बदल झालाय नवा. विकास झालाय नवा नवा, बदल झालाय नवा. कराड उतरला चेहरा नवा न भाजपाचा हवा. कराड उतरला चेहरा नवा न भाजपाचा हवा. कराड उतरला चेहरा नवा न भाजपाचा हवा. आहे विकास त्यांचा भारी, जातो जनतेच्या दारोदारी, जनसेवेचा हा ध्यास, भाजपाला जनता प्यारी. आहे विकास त्यांचा भारी, जातो जनतेच्या दारोदारी, जनसेवेचा हा ध्यास, भाजपाला जनता प्यारी. गोरगरिबांची मदत करणारा समाजसेवक हवा. गोरगरिबांची मदत करणारा समाजसेवक हवा.
त्याला कुठलंच पाणी नाही.
कराड उतरला चेहरा नवा न भाजपाचा हवा.
योजना विकासाला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. शेवटी कुशेसावळीत बघितलं तुम्ही, कुशेसावळीत मेन रस्ता काढत असताना अनेकांची घरं तोडली गेली. त्यावेळी आम्ही तिथं पण दोन्ही पार्ट्या बसून 15 दिवस कोणाचा फोन घ्यायचा नाही ठरवलं. त्यावेळी ते सगळं तुटलं आणि खालीपर्यंत रस्ता गेला. आता उलट ती लोक खुश आहेत, त्यांनी सगळ्यांनी शटर लावलं. पहिलं ग्रामपंचायतच्या खाली बाजार नव्हता, आता पाक वड्यापर्यंत शेवट इकडून उरमोडीचं पाणी येत आहे आणि ओढ्याच्या इकडं आपल्याला कुठलंच पाणी नाही. म्हणून शामगावला पाणी द्यायची योजना आपण गेल्या 24 तारखेला मंजूर केली आणि आता आपल्याला आशा निर्माण झाली की टेंभूचं पाणी, कारण बघताय तुम्ही उरमोडीचं पाणी घेता घेता जीव जातोय पाक शेवटच्या ह्याच्या.